दिवाळी म्हणजे आनंद, उजेड आणि एकोप्याचा सण. पण हा सण काहीसा वेगळा आणि प्रेरणादायी पद्धतीने साजरा केला गेला आहे. amravati जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील टेंबळी गावात इथल्या जिल्हा परिषद शाळेतील लहानग्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षकांसोबत केवळ फटाके फोडून नाही तर निसर्गाशी मैत्री करून दिवाळी साजरी केली. एक पेड माँ के नाम या उपक्रमात सहभागी होत प्रत्येक विद्यार्थ्याने शाळेच्या पटांगणात एक झाड लावले आणि त्यावर आपले नाव लिहून त्यांची जबाबदारी घेतली. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी आनंदाने भाग घेतला तर मुख्याध्यापका आणि शिक्षकांनी या बालमैत्रीपूर्ण दिवाळीला अधिक स्मरणीय बनवलं आहे.
धारणी तालुक्यातील टेबळी गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये यावर्षीची दिवाळी काहीशी वेगळी आणि आनंददायी ठरली. दिवाळीची सुट्टी लागायच्या आधीच शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षिका यांच्यासोबत उत्साहात सण साजरा केला. शाळेत गोड जेवण, फटाके, शुभेच्छा आणि हास्याची बरसात. सर्वांनी मिळून एकत्रितपणे एक कुटुंब म्हणून हा सण साजरा केला. या निमित्ताने एक पेड माँ के नाम हा विशेष उपक्रमही राबविण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या हाताने एक झाड लावले आणि त्या झाडावर आपली नावं लिहिली. त्यासोबतच त्या झाडाची काळजी घेण्याची आणि ती वाढविण्याची जबाबदारीही विद्यार्थ्यांनी आनंदाने स्वीकारली. निसर्गप्रेम आणि पर्यावरणाची जाणीव मुलांच्या मनात रुजविण्याचा हा प्रयत्न सर्वांनी कौतुकाने पाहिला. मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्गांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत त्यांना दिवाळीच्या आणि उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पालक, गावातील नागरिक आणि शाळा परिसरातील सर्वजण उपस्थित होते. झाडांची आपुलकी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होती. ही छोटीशी कृती मोठ्या बदलाची सुरुवात ठरू शकते.
एक पेड माँ के नाम या कार म्हणजे उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाची आवड निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला एक एक रोप दिलेला आहे, त्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याचं या सुट्ट्यांमध्ये संवर्धन करण्याचा उपक्रम आम्ही आज म्हणजे केलेला आहे आणि विद्यार्थी ते चांगल्या पद्धतीने राबवतील असं आमच्या मॅडमचा पण आत्मविश्वास आहे आणि आमचा सगळ्यांचा सर्व शिक्षकांचा यामध्ये भरपूर सहभाग आहे. सर्व विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती आमच्या सर्वांच्या वतीने जे जिल्हा परिषद शाळा टेंबलीच्या वतीने संपूर्ण गाव गाववासियांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.